नमस्कार, मी नीलम शिर्के सामंत, अध्यक्षा, बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती. तुम्ही सगळे आवर्जून वर्षभर ज्या महोत्सवाची वाट बघता तो बालरंगभूमी परिषदेचा लोककला महोत्सव लवकरच आपल्या शहरात येतोय. या महोत्सवातनं आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आणि लोककला याची आपल्याला सगळ्यांनाच ओळख पटते. लाखो लाखो बालकलाकार या लोककला महोत्सवामध्ये सहभागी होतात. संपूर्ण महाराष्ट्रभर हा लोककला महोत्सव अगदी आनंदाने आणि जोरशोर से साजरा होतो, हो की नाही? याही वर्षी एकवीस ठिकाणी, संपूर्ण महाराष्ट्रभर एकवीस ठिकाणी बालरंगभूमी परिषद हा महोत्सव दणदणीत रीत्याने साजरा करते. येत्या दहा नोव्हेंबरला सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत बालरंगभूमी परिषद solapur, हरिभाई देवकरण प्रशाला मुख्य सभागृहात solapurमध्ये हा महोत्सव साजरा करते. मी तर येणारच आहे, तुम्ही येणार आहात ना सगळे? अरे यायलाच हवं. आणि नुसतं यायचं नाहीये, आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हायचंय आणि प्रेक्षक म्हणून, बालप्रेक्षक म्हणून आपला हक्कही बजावायचा आहे. येणार आहात ना सगळे? विसरायचं नाही, येत्या दहा नोव्हेंबरला सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत हरिभाई देवकरण प्रशाला मूळ सभागृह solapur.